कसलं?
ग्लू ग ग्लू.
Glue glue. नाही मी नाही.
आता लसूण बारीक करून झालंय, कांदा बारीक करून घेते आणि ही जी चटणी आहे ती या कढईमध्ये टाकूनच मिक्स करून घेणार आहे मी. आता तुम्ही फायनल रिझल्ट बघू शकताय. तर ही चटणी फक्त मी मिक्स केलेली आहे आणि मिक्सरला बारीक केल्यावर बघा एकदम अशी आपण जी काळी चटणी आणतो ना टंकातनं करून सेम तशी झालेली आहे. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी स्वयंपाकामध्ये बटाट्याची रस्सा भाजी करणार आहे, ती पण बटाटा उकडून घेणार आहे आधी, आणि आज त्याची रेसिपी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्याची मी तयारी केलेली आहे, तुम्हाला दाखवते तयारी काय केल्या. चार बटाटे घेतले तर उकडून, अजून गरम आहेत त्यामुळे मी थांबले भाजी करायला. आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, कोथिंबीर आणि लसूण बारीक केले, कारण की बटाट्याची बटाट्याची भाजी करायचं म्हणलं तर मग हे वाटण लागतंयच. तर या बाजूला भात करायला ठेवलेला आहे आणि इकडं कणिक पण मळून झाली आहे माझी.
हा.
हा थोडासा भात आहे रात्रीचा
नको.
आणि डाळ शिजवलेली आहे कालची.
खोबरं तेल मोठं मागवायचं का?
हम्म.
शिवलं कसं ना.
आम्हाला ते ग्लो दे के.
बटाट्याचे काप करून घेतलीत मी आणि लोखंडी कढई मी तापत ठेवले, कारण की लोखंडी कढईमध्ये मला बटाट्याची भाजी करायच्या. आणि त्यामध्ये मी तेल टाकते. तेल चांगलं तापल्यावर त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची.
असं नाही लागत.
निरमा मागवायचा आहे की. आता बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. आता उकळी आली की थोड्या वेळ गॅस चालू ठेवून नंतर बंद करायचा. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं राहिले.
नाही, मी नाही बाबा काही बाबा. मी खाल्लं सुद्धा नाही, तुला माहित नाही.
काय
डीमार्टमधून आणलेलं तुम्ही. होय.
ती आहे इकडं बघ, तिथं ते पडलंय ना डब्यावर पडलंय की नाही झाकायचं, ती आणि इकडं झाकायला.
मला दोन पाव उपटून गेले, मला एक फोडायचं होतं.
उद्या फोड आता. आण झाकायला आण लवकर, नाही तर ते परत फुटल बघ सगळं, बाहेर उडून येईल.
काय आलं? हे.
ताट झाका, गॅस पेटते का बघ की.
हम्म.
लायटर एक मागवा चांगला, हे का पेटतच नाही.
तर
चिप. हा, येत आहे.
तर आता स्वयंपाक करून झालाय माझा आणि इकडे चपात्या पण ठेवल्या टोपल्यामध्ये. तर आता ही भाजी मी लोखंडी कढईमध्ये केलेली आणि तुम्ही बघू शकता याचा कलर काळा झालेला आहे. तर अजून काळा होऊ नये म्हणून मी या पातेल्यामध्ये काढणार आहे. आणि ह्या पातेल्यात बघा काय झाले, पाणी गरम केलं होतं फक्त मी, तर ते सगळं भांडं काळं झालेलं आहे. तर आता त्याला लिंबू टाकून ते काढाय काढून घ्यायचं आहे. तर आता ही भाजी मी यात काढून घेते. बघा किती काळा कलर आलेला आहे. तर अजून येऊ नये म्हणून हे काढून ठेवायचं वेगळ्या भांड्यात. आता अकरा वाजलेत आणि माझं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. तर मला चटणी करायची होती, तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे, पण पाऊस आल्यामुळे मी काही चटणी करू शकले नाही, मिरच्या ओल्या आहेत त्यामुळं. तर आता मी काय करणार आहे माहिती आहे का, मला आईनं ही चटणी दिली होती. हे फक्त मसाला आणि मिरची बारीक केलेला आहे, त्यामध्ये कांदा लसूण खोबरं कशाचं घातलेलं नाही. तर आता म्हटलं ह्या चटणीमध्येच थोडा कांदा आणि लसूण मिक्स करून आपली रेग्युलर भाजीला चटणी तयार करायची. तर आता मी तीच करणार आहे आणि तुम्हाला पण दाखवते कशा पद्धतीनं आपण तांबड्या चटणीची काळी चटणी करू शकतोय. तर चला व्हिडिओला कंटिन्यू राहा. कांदा लसूण मसाला तयार करण्यासाठी मी लसूण सोलून घेतलाय, थोडासा लसूण घेतलाय कारण की चटणी पण थोडीच आहे. आणि या कढईमध्ये कांदा भाजायला ठेवलाय तेल टाकून. कांदा भाजल्यानंतर गार करणार आणि मग मिक्स करणार आहे.
आता कांदा भाजलेला आहे आणि थोडासा दिसतोय पांढरट, कारण की इथं ठेवणार आहे मी, तर जास्त करपल बाकीचा पण कांदा. आणि मग चटणी काय मला एवढीच आहे, थोडीच करायची, त्यामुळे काही चटणी लय दिवस जाणार नाही, म्हणून मी कांदा असाच भाजणार आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यानंतर हे सगळं मिक्स करणार आहे. आता कांदा सगळा गार झाला आहे आणि मी काय करणार आहे, पहिला लसूण बारीक करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यात, कारण का माहिती आहे का, कांद्याबरोबर लसूण बारीक होणार नाही असं वाटतंय मला, त्यामुळं पहिला लसूण बारीक करून घेते आणि नंतर मग कांदा बारीक करते. आता लसूण बारीक करून झालंय, कांदा बारीक करून घेते आणि ही जी चटणी आहे ती या कढईमध्ये टाकूनच मिक्स करून घेणार आहे मी आता. आता कांदा आणि लसूण बारीक करून झाले माझं, तर आता मी काय करणार आहे, या कढईमध्ये हे टाकणार आहे सगळं बारीक केलेलं कांदा लसूण. काय झालंय, काय झालं रोजा? आता तुम्ही फायनल रिझल्ट बघू शकताय. तर ही चटणी फक्त मी मिक्स केलेली आहे आणि मिक्सरला बारीक केल्यावर बघा एकदम अशी आपण जी काळी चटणी आणतो ना टंकातनं करून सेम तशी झालेली आहे, लाल भडक एकदम. काय भारी दिसते चटणी, मस्तच. आता माझी घरगुती कांदा लसूण चटणी तयार झालेली आहे आणि बघा तुम्ही एकदम अशी आपण टंकातनं करून आणतो का नाही तशी सेम झालेली आहे. तर तुम्ही बघा इथे उजेडात बाहेर सेम टू सेम चटणी झालेली आहे आणि याचा वास तर एवढा भारी येतोय. आता ह्या चटणीचं कुठली रेसिपी करू मला कमेंट करा नक्कीच, आणि त्याची तुम्हाला रेसिपी मी नक्कीच शेअर करेन. तर कसं होतंय माहिती आहे का, घरात ज्यावेळी चटणी नसेल तर लय आवडल्यासारखं होतंय आणि मला टेन्शन भरपूर आलं होतं. आणि महेश म्हणत होते की आपण चटणी मागूया विकत, एक किलो चटणी घेऊया, एक महिना जाते आम्हाला एक किलो चटणी. तर मी काय म्हटलं, माझ्याकडे चटणी आहे म्हटलं बिना कांदा लसणाची, त्याला आपण कांदा लसूण टाकून काळी चटणी करूया म्हटलं. आणि मी ती करून पण दाखवली तुम्हाला, कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि लगेच विकत आणणं बाहेरचं एवढं पण मला काय चांगलं वाटत नाही. एकदा मी चटणी विकत घेतली होती पण ती मला काही आवडली नाही बाहेरची, त्यामुळे मी घरातच करते काय असेल ते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझी चटणीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.